प्रमुख सरपंच असो त्यांचे उपसरपंच सहकार्याने प्रवेश केला आहे त्यांचं मी मनापासून या परिवारामध्ये स्वागत करतो आपले इच्छा व्यक्त केली विचार मांडले आणि भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये त्यांना काय <besyn> यायचं या बाबतीमध्ये त्यांनी विचार आपल्या समोर मांडलेले आहे आज आपण आमच्या पप्पू परब यांच्या आमच्या मंडळाच्या नेतृत्वाखाली

घराघरामध्ये कमळच उरलं पाहिजे या दृष्टीकोनातून हा सगळ्यांच्या दृष्टिकोनातून या, या भागाचा विकास करण यासाठी आपण पक्ष निवडता लोकप्रतिनिधी निवडतात आपल्या गावाचा सरपंच सक्षम असला पाहिजे जेणेकरून तो गावाचा विकास करेल गावाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पण विकास आणि एक आदर्श गाव तयार करेल यासाठी आपण सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीचे लोकप्रतिनिधी आपण निवडतात आणि मतदार म्हणून नागरिक म्हणून आपल्या सगळ्या एवढीच एवढीच अपेक्षा असते की मी ज्याला सरपंच म्हणून निवडून दिलाय मी ज्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिलाय मी ज्याला पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून दिलाय त्यांनी माझ्या गावासाठी विकास निधी आणावा विकास करावा सरळ अपेक्षा आपल्या सगळ्या जणांची असा त्याच्यामध्ये कोणीही तुम्हाला काही कारण दिली तुम्हाला दिलाय तु तु ना आता तू असू निर्माण करू नको म्हणून अशा पद्धतीने ज्यावेळे निवडणुका असतात त्याच्या प्रचार सभा असतात त्याच्या सहवाद मिळावे असतात तेव्हा आपण सगळ्या जणांनी एवढाच विचार करायला हवा देशात राज्यात आणि आपल्या जिल्हा पातळीवर माझ्या गावाचा विकास करायचा असेल माझ्या जिल्हा परिषद मंडळाचा विकास करायचा असेल तर कोणाची क्षमता आहे कुन कोण करू शकत कोणाकडे विकास किती आहे एवढा साधा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला प्रत्येक पक्ष आपल्या समोर येणार मोठ्या मोठी भाषण करणार मोठ्या मोठ्या ओलगराने तो त्यांचा अधिकार आहे लोकशाही पणेश्वरी मतदार म्हणून तुम्ही जिल्हाही जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडात जिलाही पंचायत समिती सदस्य म्हणून निवडााल त्याच्या खांद्यावर तुम्ही ह्या भागाची जबाबदारीने स्वीकारलेली जबाबदारी तुम्ही टाकत आहात 5 वर्षांनी टाकत आहात आणि हे माझे ते वोट करून जो कार्यकारी सरपंच म्हणून निवडून आले तरी मला हा अधिकार आहे की मी गावाच्या सरपंच

उद्या मी अगर त्यांच्याकडून निवेदन आणून दिलं तर ते माझ्या गावामध्ये विकास निधी आणू शकतील त्यांच्याकडे क्षमता आहे त्यांच्याकडे तसे लोक आहेत नेते आहेत अशा पद्धतीचा निर्णय त्यांनी समोर ठेवला आणि आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे हा विचार तुम्ही प्रत्येकाने ठेवला पाहिजे लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे आज भारतीय जनता पक्ष आम्ही काय कोणावर टीका टिप्पणी करण्यासाठी इथे हा मेळावा घेतलेला नाहीये कोणाची दुसऱ्याची रेस कमी करायची आणि आमची आमची करायची असं नाही दुसऱ्याची रेस न कमी करता आम्ही स्वतःची रेस कशी वाढवू शकतो म्हणून मतदार म्हणून नागरिक म्हणून कार्यकर्ते म्हणून तुम्ही ही तुलनात्मक परिस्थिती नसेसमोर ठेवली पाहिजे दुकानामध्ये गेल्यानंतर सर्वात चांगला मोबाईल कसा विकत घेतात तडबोड करता का त्याच्यामध्ये नाही कडबोड

तर अभिमानाने लोक भारताचं लाभ घेतात हे आदरणीय मोदी लाभार्थी आहेत सगळ्या जणांचे हात वरती जाते बघा एका काही केलं पण हात वरती प्रत्येकाच्या घरामध्ये अशा एकही सिंधुदुर्गामध्ये महाराष्ट्रामध्ये घर नाही त्याच्या घरामध्ये मोदी साहेबांच्या योजनांच्या मुळे त्या घराची ती दिवाळी कोण झाली नसेल असं जिल्ह्यात एक पण घर आपल्या जिल्ह्यात नाही एक पण जिल्ह्यात नाही तसं राज्य सरकार म्हणे आज आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचं नेतृत्व करत आहे ते दोन चौदा ते एकोणीस मुख्यमंत्री होते आता गेली अकरा महिने तुम्ही बघा राज्यासाठी कुठले वेगवेगळे महत्त्वाचे काय निर्णय घेतलाय आहे त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मीही त्यांच्या बरोबर काम करतो म्हणून तुम्ही निर्णय घेत असताना तेव्हा आमच्यासाठी कोण विकास करू शकतो निवेदन आणणार समोर तो विषय जाणार तुम्हाला ग्राम विकास निधी निधी पाहिजे असेल ज्या माध्यमातून जिल्हा परिषदचा विकास होतो आता आमच्या नाईक मॅडम ज्या सदस्य पण होत आहे सभापती पण होता अध्यक्ष पण बरोबर

आता पण तुम्हाला मी सांगितले पंतप्रधान मुख्यमंत्री ग्राम विकास मंत्री पालकमंत्री हे कुठल्या पक्षाचे आहेत पक्षाचे आहेत भारतीय जनता पक्षाचे म्हणून तुमच्या गावाच्या जिल्हा परिषद गटाचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही हे तुम्हाला समोर माझे अधिकारी कोण उचलत आहेत लगेच पाहिजे तुम्ही मी माझ्या लोकांसाठी वाटूच विचार सरपंच आपल्याकडे प्रवेश केल्यानंतर गावाचा विकास करण्याची जबाबदारी आमची असेल तर तुम्ही आमच्या विचाराचा जर जिल्हा परिषद सदस्य गेलात पंचायत समिती सदस्य गेलात तर तुम्हाला कुठेही न जाता भरभरून निगी देण्याची जबाबदारी ही माझी असेल तुम्हाला हातात आहे आपण चावी मारतो फिरवतो निघी वाटतो आणि परत दरवाजा बंद करतो नको गोष्ट सोपं समीकरण आहे या त्या पद्धतीचा निर्णय तुम्ही लोकांनी घेतला पाहिजे आणि आव्हान तुम्हाला या निमित्ताने नाही इकडे तिकडे तर चुकीच काय झालं मग काय होणार बाबा मग मनी दळीचा नंबर शोधायला लागणार मग खूप वरचा नंबर शोधायला लागणार बाबा मी जिड्याला सांग तुम्ही काहीतरी करायचं तुम्ही मग आपण मनी जिंचा अगर पुढे असला तर कोण उठा नाही तर गडबड मग कशाला पाहिजे आपण याच्यापेक्षा भेट द्या राणे साहे युतीमध्ये काम करत होतो तेव्हा पण राणे साहेब आलेली मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षात म्हणून द्यायचा आता राणे साहेब भारतीय जनता पक्षाच्या इथे येणारा सदस्य हा भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक मतदार मतदारसंघामध्ये आपला सदस्य कसा निवडून या दृष्टीकोनातून आपण काम करायला ज्या भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करतायत ज्या भारतीय जनता पक्षा

म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे म्हणून ही सुरुवात केली आता म्हणून सुरुवात केलं आयडीतून मॅरी काय जाणू काय धर्मा <laughs> दिधी असताना लीड कम होत मा कोण नाही देखील लीड जास्त त्याला जास्त विचार नाही हे आज तो वर जातो काय मागे कोई वर्णन नाही त्याच्यावर पण ताण नाही पडायचं दिधी मिळणार नाही ना सगळ्या <laughs> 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 गोष्टी तुमच्या नजरेत तो पाहिजे काम करणारे कोण काम करणार अपक्च कोण

हो आणि म्हणून आपण सगळ्यांशी बोलावं चर्चा करावी आहे या माहितीची सरकारची दार वर्ष आहे पायलट म्हणून दहा वर्ष तुमच्या सगळ्यांच्या संपर्कात आहे मुख्यमंत्री म्हणून विषय आपलं नेतृत्व करणार आहे म्हणून आता घेतलेला निर्णय हा पुढची चार वर्ष तुम्हाला कामाला येईल ह्या दृष्टिकोनातून विचार करून तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान करावं हाही उल्लेख मी ह्या निमित्ताने करतो त्यानंतर परत एकदा माझा दौरा होईल असेल तुम्हाला परत नमस्कार आणि करायला निश्चित पद्धती येईल पण आज जसा ताकदीने तुम्ही इथे जमलात आज जसा मोठ्या संख्येने ते जमलात अडेली जिल्हा परिषदून मिळालंच पाहिजे हा निर्धार करून या मेळाव्याच्या इथून आपण निघावं या आपल्याला

तर तुम्ही आमच्या विचाराचा जर जिल्हा परिषद सदस्य दिलाय पंचायत समिती सदस्य दिलाय तर तुम्हाला कुठेही न जाता भरभरून जबाबदारी ही माझी असेल काही हातात आहे आपण चावी मारतो फिरवतो विजयी वाटतो आणि परत दरवाजा बंद करतो नको गोष्ट समीकरण आहे या चाचा परिषदीचा निर्णय तुम लोकांनी घेतला पाहिजे आणि आही आकांन कुमार हे निमित्त नाही करत आहे. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही 9 मराठी एकमेव